लोकसभेच्या निवडणुकीची तारीख ही सोळा एप्रिल ठरल्याचं निवडणूक आयोगाचं एक पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. निवडणुकीच्या कामासाठी फक्त संदर्भ म्हणून ही तारीख नोंद केल्याचं आयोगानं म्हटलंय. या पत्रानंतर सोळा एप्रिल रोजी निवडणुका होणार या चर्चांना उधाण आलं होतं. त्यावर निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण दिलंय. निवडणूक आयोगाच्या सीईओच्या कार्यालयातलं हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे खळबळ उडाली होती. या पत्रात निवडणूक आयोगानं सोळा एप्रिल ही निवडणुकीची तारीख असून त्या दृष्टीने तयारी करण्याच्या सूचना स्थानिक अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. ही बातमी व्हायरल झाल्यावर आयोगानं आता स्पष्टीकरण दिलंय आणि नियोजन करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या संदर्भासाठी म्हणून ही तारीख वापरली होती असं आयोगानं म्हटलंय. मात्र या निमित्तानं एप्रिलच्या मध्यावधीमध्ये मधल्या कुठल्या तरी तारखांना निवडणुका जाहीर होतील असा अंदाज, अशी शक्यता सध्या राजकीय वर्तुळात वर्तवली जाते.